नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण खेकडे साफ करण्यापासून याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर इथे मी तुम्हाला खेकडे हे साफ करून सुद्धा दाखवणार आहे. बऱ्याच जणींना खेकडे साफ करता येत नाहीत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मी इथे मार्केटमधून हे अर्धा किलो एवढे खेकडे आणलेले आहेत. आणि इकडे बघा, आमच्या म्हणजे इकडे मराठवाड्यामध्ये हे अशा पद्धतीचे खेकडे मिळतात. काही भागात थोडे वेगळे पण कलरचे असतात. तर इथे हे काळ्या पाठीचे खेकडे घ्यायचे, म्हणजे छान भाजी चवदार लागते. आता हे आपल्याला धुता वेळेस ना खूप काळजीपूर्वक धुवून घ्यावं लागतात, कारण यामध्ये माती रेती भरपूर असं घाण असते. तर हे चांगलं दोन चार पाण्याने किंवा त्याहीपेक्षा जास्त, म्हणजे जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत हे आपल्याला असे धुवायचे आहेत. आणि सुरुवातीला सुद्धा दोन तीन वेळा धुतल्याच्या नंतर, साफ केल्याच्या नंतर सुद्धा हे परत आपल्याला धुवायचे आहेत. तर इथे मी दोन चार पाण्याने धुवून घेतले आणि आता हे आपल्याला साफ करायचे. तर मी तुम्हाला दाखवते बघा, इथे ना याचे जे पाय आहेत ते हे तोडून घ्यायचे आणि अशा पद्धतीने हे साफ करायचे आहेत आपल्याला. तर बघा, आता हे ह्यामधलं जे पिवळं पिवळं दिसते ना आपल्याला, तर ते फेकून नाही द्यायचं. ते एखाद्या चम्मचच्या सहाय्याने किंवा सुरीच्या सहाय्याने तुम्ही हे एका वाटीमध्ये असं काढून घ्यायचं आहे. हे याची चटणी करू शकतो आपण, तेलामध्ये फ्राय करूनही खाऊ शकतो किंवा भाजीतही टाकू शकतो. तर आता हे साईडला काढून ठेवते मी. एक ताट घेते ज्यामध्ये आपण हे जे फेकून द्यायचं आहे ते टाकून घेणार आहोत. आणि आता हे बघा, हे असं साईडचं सुद्धा आपल्याला काढून टाकायचं आहे. खेकडे छान साफ नाही केले म्हणजे स्वच्छ नाही केले तर पोट खराब होऊ शकते, त्यामुळे अगदी व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. आता इकडचा भाग काढून घेतला आहे, आता हे इकडनं सुद्धा आपण काढून घेणार आहोत सेम याच पद्धतीने. आपण हे जर नाही आपल्याला खायचं, हे पिवळं पिवळं जे असते ते फेकून देखील देऊ शकतो. जर आपल्याला नाहीच खायचं तर फेकून द्यायचं.
तर हे पहा, असं हे साफ करायचं आहे. परत दुसरा एक खेकडा मी दाखवते तुम्हाला फोडून आणि साफ कसा करायचा ते. तर आता ह्यामधलं हे जे आहे ते या वाटीत काढून घेते आणि हे टाकून द्यायचं आहे, कारण ते खायचं नाही. आता हे सुद्धा सेम त्याच पद्धतीने. बऱ्याच जणांना खेकडे खावा वाटतात पण साफ करता येत नाही, त्यामुळे ते आणत नाहीत. इथून पुढे तुम्ही नक्की खेकडे घेऊन येसाल आणि बनवून खासाल. बघा, सोपी पद्धत आहे, खूप अशी किचकट किंवा अवघड नाही आहे, फक्त थोडंसं वेळ देऊन करावं लागते, म्हणजे घाई गडबडीत आपण ही भाजी नाही करू शकत. थोडासा वेळ देऊन स्वच्छ धुवून ही भाजी बनवायची. भाजी खूप पौष्टिक असते खेकड्याची आणि हिवाळ्यामध्ये तर नक्कीच खायला पाहिजे, सर्वांनी खायला पाहिजे मी म्हणेन, कारण ना आपल्याला ताप वगैरे येतो तर खेकड्याची भाजी खाल्ली तर म्हणजे बराचसा फरक पडतो असं म्हणतात. तुम्ही खेकड्याची भाजी करून खाऊ शकता, खेकडे फक्त शिजवून देखील खाऊ शकता, म्हणजे मिठाच्या हळदीच्या पाण्यामध्ये शिजवून त्याचा सूप पिऊ शकता. आता हा सुद्धा एक राहिलेला आहे, बघा कसा वळवळ करत आहे. <laughs> आता हा तोडल्याशिवाय पर्याय नाही बघा, आपण खाण्यासाठी आणलेला आहे. तर हे असा कट करायचा आहे, हे टाकून द्यायचं. तर आता हे मी म्हणजे फक्त जे आपल्याला याचं काढून टाकायचे होते वरचे टरफलं ते काढून टाकले आहे आणि त्यामधलं जे पिवळं पिवळं असते ते सुद्धा काढून घेतलं आहे एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये. तर आता आपण हे हे पहा, हे एवढं फेकून द्यायचं आहे आपल्याला, हे घ्यायचं नाही आहे. आता हे पुन्हा एकदा चार पाच वेळा पाण्याने धुवायचं आहे, कारण हे जर छान असं धुतलं नाही तर मी सांगितल्याप्रमाणे म्हणजे ही भाजी खाण्याचा फायदा होणार नाही. त्यामुळे स्वच्छ, जेवढं स्वच्छ आपल्याला जोपर्यंत वाटत नाही की हे खेकडे छान स्वच्छ झाले नाही तोपर्यंत पाण्याने धुवायचं आहे.
धुणं महत्त्वाचं म्हणजे एक थोडीशी आपली ही पूर्वतयारी केली की भाजी करायला वेळ लागत नाही, भाजी झटपट होते. तसंही आपण कुकरमध्येच याची भाजी बनवणार आहोत. चांगलं असं चोळून चोळून धुवायचं आहे. तर आता इथे बघा, तुम्ही इथे पाहू शकता पाणी छान असं हे स्वच्छ दिसत आहे. आता आपण हे शिजवायला टाकणार आहोत. तर चला, तर आता हे खेकडे आपण कुकरला शिजवून घेणार आहोत. इथे गॅसवर कुकर ठेवायचं, त्यामध्ये तेल टाकायचं आहे. जसं आपण चिकन मटन शिजवायला टाकतो त्याच पद्धतीने खेकडे सुद्धा शिजवून घ्यायचे. आता आपल्याला एक कांदा लागेल, बारीक चिरून घ्यायचा. म्हणजे शिजवता वेळेस आपण कांदा, लसूण, अद्रक थोडंसं असं ठेचून टाकणार आहोत. म्हणजे याच्या सूपला सुद्धा छान अशी चव येते आणि भाजीला पण चव चांगली येते. त्यामुळे बघा आता इथे कांदा आपला कट करून झालेला आहे. थोडंसं आलं घेते, अगदी एक छोटा तुकडा खलबत्त्यामध्ये टाकायचा, सात आठ लसणीच्या पाकळ्या आणि ठेचून घ्यायचा आहे. तेल पण गरम झालेलं आहे, कांदा टाकून घेऊ. एक कांदा टाकायचा आहे फोडणीलाच. कांदा थोडासा परतून घेणार आहोत आपण. कांदा परतते तोपर्यंत आपण हे जे खेकडे आहेत ना याला थोडंसं असं ठेचून घेणार आहोत बघा अशा पद्धतीने. म्हणजे असं हे ठेचून घ्यायचं आहे. लवकर शिजतात देखील आणि जो रस्सा आपण बनवणार आहोत ना त्याला चवसुद्धा मस्त येते. त्यामुळे नक्की असं करून बघा तुम्ही.
आणि जे मोठे मोठे पाया आहे, नांग्या आहेत, त्यालाच फक्त थोडंसं असं ठेचून घ्यायचंय. छोट्या पायाला ठेचायची गरज नाही. बघा असं आता हे तयार झालं आहे. मी यामध्ये आलं लसूण जे आपण ठेचून घेतलं आहे ते सुद्धा टाकते. कांदा आलं लसूण परतला आहे. आता यामध्ये हळद टाकायची आहे. साधारण अर्धा चमच एवढी हळद टाकते. आणि यात आपण जे ते पिवळा भाग काढून घेतला होता ना खेकड्यामधला, तो एक दोन पाण्याने धुवून घेतला आहे मी आणि तो या फोडणीमध्ये टाकत आहे. म्हणजे या खेकड्यांबरोबर ते सुद्धा शिजून जाईल. आता हे धुतलेले खेकडे कुकरमध्ये टाकायचे आणि एकदा हे मिक्स करायचं आहे. आता यात पाणी टाकायचं. खेकडे शिजतील इथपर्यंत पाणी टाकायचं आहे. साधारण मी एक ग्लास एवढं पाणी टाकलं. तुम्ही तुमच्या आ, म्हणजे अंदाजाने पाणी टाका. यामध्ये मीठ टाकून घेते. मीठ जास्त नाही टाकायचं, अर्धा चमच एवढं बस होईल. नंतर सुद्धा आपण टाकणारच आहोत. आता हे पण छान एकजीव करायचं, मिक्स करायचं. कुकरचं झाकण लावून आपण याला चांगल्या चार ते पाच शिट्ट्या फुल गॅसवरती काढून घेणार आहोत आणि हे खेकडे शिजवून घेणार आहोत. तर खेकडे शिजताय तोपर्यंत आपण एक टोमॅटोचं वाटण तयार करून घेणार आहोत. इथे मी पाट धुवून घेतलाय. या मिक्सरच्या छोट्या जारमध्ये एक टोमॅटो मोठे मोठे तुकडे करून टाकायचा आहे.
एक इंच आलं टाकायचं आणि थोडासा कोथिंबीर देखील टाकायचा आहे. हे वाटता वेळेस आपण या खेकडे शिजवता वेळेस देखील टाकू शकतो कोथिंबीर. आता ह्या लसणीच्या पाकळ्यासुद्धा टाकते. लसूण आलं थोडं जास्त घ्या म्हणजे भाजीला चव चांगली येईल. आता हे मिक्सरला मी पाणी न टाकता वाटून घेते. तर इथे चार ते पाच शिट्ट्या करून घेतल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि या कुकरमधली सर्व वाफ काढून घेणार आहोत. थंड करून घ्यायचं कुकर थोडंसं आणि नंतर मग भाजी बनवणार आहोत आपण. तर आता संपूर्ण यामधली वाफ काढून घेतली आहे. आपण बघूयात, छान असे शिजले आहेत खेकडे, पाहू शकता तुम्ही मस्त. आणि हे सूप जे आहे ना तर तुम्ही हे असंही पिऊ शकता. पण आता आपण याची भाजी बनवत आहोत. आता कढई ठेवूया गॅसवरती. इकडे आपण ही टोमॅटो आणि आलं लसूणची पेस्टसुद्धा तयार करून घेतली होती पाणी न टाकता. आता आपण कढई ठेवणार आहोत, त्यामध्ये तेल टाकूयात. तेल गरम होऊ द्यायचं आहे व्यवस्थित आणि नंतर यामध्ये आपण ही जी टोमॅटो आणि आलं लसूणची पेस्ट बनवलेली आहे ती टाकायची तेलामध्ये. आपण कांदा फोडणीमध्ये टाकला होता त्यामुळे आता कांदा टाकायची गरज नाही आहे. आता ही पेस्ट आपण या तेलात टाकूया आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. आता ही टोमॅटोची पेस्ट आपण एक दोन चार मिनटं परतून घेऊ.
टोमॅटो चांगला परतला. आता यात आपण वाटलेला मसाला टाकू. यामध्ये म्हणजे खोबरं आणि कांद्याचं वाटण आहे ते टाकायचं. कांदा खोबरं भाजून घ्यायचं आणि नंतर मिक्सरला पाणी टाकून असं बारीक वाटून घ्यायचं आहे. ते सुद्धा आता एक दोन तीन मिनिटं आपण या तेलामध्ये परतून घेऊ. आपण आलं लसूण कच्चं घेतलं होतं त्यामुळे आधी टाकलं तेलात आणि नंतर हे कांद्या खोबऱ्याचं वाटण टाकलं आहे. आता हे सुद्धा तेल सुटेपर्यंतच परतायचं. मस्त असं तेल सुटलंय. आपण यामध्ये आता सुके मसाले टाकून घेऊ. त्याआधी बारीक चिरलेला थोडासा कोथिंबीर मला आवडतो म्हणून मी टाकते फोडणीमध्ये, तुम्ही वरून देखील टाकू शकता. आता यात टाकायची हळद. शिजता वेळेस आपण हळद पावडर टाकली होती त्यामुळे अंदाजाने टाकायचं आहे. लाल मिरची पावडर. आता मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. पाव चम्मच धनेपूड घेते आणि हा घरगुती मसाला एक चम्मच टाकते. ही भाजी मस्त झणझणीतच छान लागते बघा. तर थोडीशी झणझणीत अशी चमचमीत करायची, मसालेदार मस्त लागते. आता हे सर्व मसाले आपण परतून घेऊ. त्यामध्ये थोडंसं हे मसाल्याचं पाणी टाकते आणि पुन्हा एक दोन मिनिटं परतून घेऊ. असा आपला हा मसाला तयार झाला आहे. छान याला तेल सुटत आहे. आता हे शिजवलेले खेकडे आपण यामध्ये टाकून देऊ. आणि फार रस्सा बनवायचा नाही या भाजीमध्ये, थोडासा असा घट्टसरच रस्सा तयार करायचा आहे. आता हे थोडंसं पाणी टाकते मी, जे आपण कुकरमध्ये खेकडे शिजवून घेतलेत ते थोडंसं असं इसळून टाकायचं. आता इथे चव घेऊन बघायचं आहे, कारण आपण मीठ खेकडे शिजवता वेळेस टाकलं होतं, थोडंसं कमी वाटत आहे मला, मी थोडंसं टाकते. आणि वरून परत एकदा कोथिंबीर टाकते बारीक चिरलेली.
आपल्याला टाकायचा इथे गरम मसाला, अगदी पाव चम्मच एवढा शेवटीला टाकायचा आहे हा गरम मसाला. छान मिक्स करून घ्यायचं आणि एक आता दोन तीन मिनटं आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत मध्यम आचेवरती. म्हणजे मस्त अशी ही मसालेदार झणझणीत चमचमीत भाजी तयार होईल. ज्वारीच्या भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकतो अशी ही चवदार चविष्ट खेकड्याची भाजी तयार होते. यावरती झाकण ठेवते मी आणि एक दोन तीन मिनटं आपण छान अशी उकळी काढून घेणार आहोत. तर दोन तीन मिनटं छान अशी आपण ही भाजी शिजवून घेतली आहे. तर मस्त तुम्ही पाहू शकता छान तेलाचा तवंग आलेला आहे आणि भाजी तयार झाली आहे खाण्यासाठी. तर ही माझ्या पद्धतीने खेकड्याची भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक लाईक करा, शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. आता पुन्हा थोडीशी कोथिंबीर टाकते. तर अशी ही चमचमीत मसालेदार खेकडा भाजी तयार आहे. आता गॅस करायचा आहे बंद आणि मस्त ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर ताव मारायचा.